तसं झालाय.
बापू दहा पैकी पाच सहा गाड्या व्यवस्थित उभ्या असल्या गाड्या सोडून द्या, कळू द्या गाड्या त्यांच्या बाद का झाल्या.
मग या ड्रायव्हरवानी म्हणा निकाल का थांबला नाही तसं पाहिजेच मग का हो? लागला असतं त्याला काय झालं असतं म्हणजे काय होय मोकळ्या राणी.
सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक बासष्ट सुटला. माग त्रेसष्ट वाले गाड्या उभ्या करा, चला त्रेसष्ट वाले गाड्या लावून घ्या. त्रेसष्टचे बैलगाडी मालक माग गाड्या लावून घ्या त्रेसष्ट वाले. लढत चालू आहे बासष्ट मध्ये. सुंदर अशा गाड्या, खेळ आदतचा, या बैलगाडी क्षेत्राचं भविष्य.
वाह, आदत पळाली, जोड नेसती, सुंदर अशी गाडी पळाली.
आता सुंदर अशी गाडी पळाली, लक्ष आणि मेजरची गाडी. निसारभाई मुलानी, आसिफ मुलानी, आमिर मुलानी आणि एस के ज्वेलर्स पांगरी यांच्याकडून या ठिकाणी जावेद ड्रायव्हरसाठी या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना पाचशेचं पारितोषिक आहे. जावेद ड्रायव्हर आपलं बक्षीस या ठिकाणी मालकाकडून घ्यायचं आहे.
घ्या त्रेसष्ट लावून घ्या.
जावेद ड्रायव्हर आपलं बक्षीस या ठिकाणी जमा आहे, आपलं बक्षीस घेऊन जा.
एकला बाबू टांगडे भोर, दोन ला हनुमंत कैलासाचे हनुमंतराव तुकाराम आवताडे देवाराजा फॅन्स क्लब फळवणी. निकाल.
गाड्या क्रमांक बासष्टचा निकाल, बासष्टचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून धावली गाडी.